का कामं करायला काय करणार?
लोकशाही म्हणजे आता एकदम सगळं आता गचकरण चाललेलं आहे. काय सांगू शकत नाही आपण, काय होईल आणि काय नाही. पण आम्ही हा जो लोकशाहीचा जो हा आहे तो आम्ही उद्या त्याचा भस्मासूर त्याला उद्या जाळणार आम्ही आणि परत नवीन नवीन आणि
काय वाटतं तुम्हाला, यापुढे काय होईल? सत्ता बदलीकरण होईल की समीकरण काय वाटतंय?
होईल ना, सत्ता बदली झालीच पाहिजे, कारण सत्ता बदलीशिवाय आता जनतेला न्याय नाही मिळणार. सत्ता बदली झालीच पाहिजे.
या भस्मासुराच्या पोटामध्ये काय काय दडलंय, काय सांगाल?
ह्याच्यात मला
महागाई, बेरोजगारी हे सर्व सांगा.
हां.
थांबा, या भस्मासूर, हा, एक मिनिट.
बेरोजगारी, परत सगळे गुन्हे आहेत, अपराध केवढे हे सगळं दडलेलं आहे. ते आता उद्या आम्ही त्याचं दहन करणार, त्याला जाळणार उद्या.
काय संदेश द्याल लोकांना, नागरिकांना काय सांगाल आज या ठिकाणावर?
नागरिकांना सांगणार आता नवीन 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 हे होत आहे, त्याचं तुम्ही आता नवीन प्रमाणेच आता सगळं व्यवस्थित होईल 2024ला.
हे राजकारण काय वाटतंय, काय होईल? बदलीकरण होईल का समीकरण?
होईल, बदलीकरण होईल, व्हायलाच पाहिजे.
वरळी विभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही बाबा, आता सगळं आपलं हे तर चाललंय यांचं, हे सगळं ईडी बिडी सगळ्या लोकांना लावून घाबरवत आहेत. हे सगळं आता बदललं पाहिजे आपण, हे बदली केलं पाहिजे.
बरं, धन्यवाद.
सोसायटी म्हणजे यंदाचे हे 31वं वर्ष आहे सामाजिक बांधिलकी जपण्याचं. वर्षाला जे काय वाईट घटना घडतात त्याचा प्रतिबिंब आम्ही या बॅडमनच्या रूपात साकारतो. आज या वर्षाचे 2023ला जे काही राजकीय समीकरणं झाली आहे, जे लोकशाहीच्या विरोधात जे राजकारणाचं जे काय समीकरण झालं त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी हा भस्मासूर, राजकीय भस्मासूर उभारला आणि रात्री 12 वाजता 31 डिसेंबरला याचं दहन करणार. नवीन वर्षात अशा घटना घडू नये म्हणून आम्ही प्रार्थना करतो.
वरळी विभागातील नागरिकांना काय आवाहन कराल? या भस्मासुराचं दहन तर उद्या होणारच आहे, आणखी कोणतं दहन होणार आहे या ठिकाणी, ते त्याबद्दल काय सांगाल?
आज जी महागाई आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, याच्यावर कोणी बोलत नाही. येणार गेल्या अधिवेशनामध्ये आपण बघितलं असणार की जनतेचे प्रश्न कोण बोलत नव्हते, पण ह्यांनी एवढे पैसे घेतले, त्यांनी तेवढे पैसे घेतले, ह्याच्यावरच चर्चा होत्या. त्यामुळे स्थानिक जो नागरिक आहे वरळीतील त्यांना एक प्रश्न पडला, आम्ही जो लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि तो लोकप्रतिनिधी स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षात जातो आणि तो राजकारण करतो, अर्थकारण करतो, त्यामुळे जनतेची कामं होत नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही राजकीय भस्मासूर बनवला आणि जनतेच्या वतीने आम्ही याचं रात्री 12 वाजता दहन करणार आहे.
येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचं चित्र पडलेलं बदलायला मिळेल का, दिसेल का?
नक्कीच बदलेल, कारण जे काय आपलं चॅनल असतील, सोशल मीडिया असतील, याच्यावर जो यंग क्राऊड असेल, जो सामान्य नागरिकांना कंटाळा आला तर हे सर्व राजकारण बघून, त्यामुळे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला नक्कीच परिवर्तन होईल, हे निश्चित आहे.
धन्यवाद.